आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मोरेनगर येथील कंदाना फाटा येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मोरेनगर येथील कंदाना फाटा या ठिकाणी भव्य स्टेज निर्माण करून त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा ठेवून माजी सरपंच बाळासाहेब देवरे, उपसरपंच विनोद पांडे नंदाडे यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी धर्मवीर प्रतिष्ठान मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष, मोरेनगरचे माजी उपसरपंच सचिन सोनवणे यांनी उपस्थित मान्यवरांना या कार्यक्रमासाठी ट्रॉफी देऊन सन्मानित केले. तसेच उपस्थित राहिल्याबद्दलही सर्वांचे आभार मानले. तसेच बागलाणचे आमदार दिलीप बोरसेही यावेळी उपस्थित होते. दर सालाबादाप्रमाणे धर्मवीर छत्रपती महाराजांची जयंती साजरी करून तरुणांमध्ये प्रेरणा देण्याचे काम या मंडळाकडून कायमच होत असून समाजसेवा तसेच छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अनेक समाज उपयोगी कार्यक्रम ते करत असतात. यावेळी माजी सरपंच बाळासाहेब देवरे, उपसरपंच विनोद पांडे नंदाडे, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र माळी, ग्रामपंचायत लिपिक नंदू मोरे, किशोर पवार, विशाल सोनवणे, बबलू सोनवणे, सुरेश हिरे, राहुल पाकडे, दर्शन सोनवणे, जनार्दन महाले, भूषण निकम, धीरज पाटील, विकी देवरे, ओम खैरनार, गीत कुमार पाकडे, राकेश पाकडे आदी यावेळी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणे.